नमस्कार शेतकरी बांधवांनो, खूप शेतकऱ्यांची डिमांड होती चार पाच तोडे झाल्यानंतर फळाची साईज भेटत नाही, त्यासाठी आपल्याला कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कुठली फवारणी केली गेली पाहिजे. आपले एक सायगावचे शेतकरी, आपण त्यांना लागवडीपासून मार्गदर्शन करत आहोत. तर मित्रांनो, फवारणी करत असताना खूप महत्त्वाची फवारणी आपल्याला स्प्रे करत असताना ओक्युओचा वापर करायचा, साधारणतः एक ग्रॅम दमन प्लस घ्यायचे साधारणतः पाच एम एल आणि झिरो झिरो पन्नास घ्यायचे ऐंशी ग्रॅम. त्याच्यानंतर ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फळाला चिरटा गेला नाही पाहिजे आणि फळाची साईज एकसारखी भेटली पाहिजे. त्यासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेटचा वापर करायचा आहे साधारणतः पाचशे ग्रॅमपर्यंत, पाचशे पाच किलोपर्यंत. बोरन पाचशे ग्रॅम आणि झिरो झिरो पन्नास घ्यायचे साधारणतः पाच किलोपर्यंत. अशा पद्धतीने जर आपण कामकाज केलं तर आपल्या उत्पादनामध्ये झपाट्याने वाढ होईल. आपण दादांकडून एक शेवटची प्रतिक्रिया अशी प्रतिक्रिया प्रतिक्रिया मी जाणून घेतो की डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं मार्गदर्शन घेतल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक झाला?
फरक उत्पादनात वाढ झाली आणि शेंडा अजून चालू आहे.
हम्म. चार पाच तोडे झाले तरी
चार पाच जर तोडे झाले तरी शेंडा चालू आहे आणि सेटिंगही होते.
नमस्कार.